I love you. I love you यार. प्लीज यार, उठ. प्लीज यार, उठ जा. जय हिंद.
ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तान लष्कराने पुन्हा भारतावर गोळीबार केला. यामध्ये अनेक जवानांना आपला जीव गमवावा लागला. यामध्ये जम्मू काश्मीरमधील उधमपूर सेक्टरमध्ये जवान सुरेंद्र कुमार मोगा शहीद झाले होते. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबियांना खूप मोठा धक्का बसलाय. जवान सुरेंद्र कुमार मोगा यांच्यावर रविवारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी एकच टाहो फोडला होता. घरातील कर्ता पुरुष देशसेवेसाठी शहीद झाला. त्यांनी देशासाठी बलिदान दिलं, परंतु त्यांच्या जाण्याने पत्नी आणि मुलीला खूप धक्का बसलाय. त्यांचा आक्रोश हा हृदयाला भिडणारा आहे. सुरेंद्र मोगा हे हवाई दलात मेडिकल असिस्टंट सार्जंट म्हणून कार्यरत होते. सुरेंद्र कुमार यांनी सीमेवर आपला जीव गमावला. सुरेंद्र कुमार शहीद झाल्याची बातमी कळताच त्यांच्या पत्नीला धक्का बसला. त्या बेशुद्ध झाल्या. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं. सुरेंद्र यांची मुलगी देखील वडिलांना मृतावस्थेत पाहून बेशुद्ध झाली. त्यांचा हा टाहो प्रत्येकाच्या काळजाला भिडणारा आहे. वडिलांवर अंत्यसंस्कार करताना संपूर्ण गाव रडत होतं. मी वडिलांचा बदला घेईन, संपूर्ण पाकिस्तान नष्ट व्हावा, असं तिने म्हटलंय. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा आहे. सुरेंद्र यांचं पार्थिव त्यांच्या मूळगावी आणण्यात आले. यावेळी त्यांची पत्नी सीमा यांनी टाहो फोडला. I love you, उठा, फक्त एकदा उठाओ, असं म्हणत त्या खूप रडल्या. लष्कर अधिकाऱ्यांनी सुरेंद्र यांची वर्दी पत्नीकडे सोपवली. यावेळी त्यांनी पतीची वर्दी छातीला लावून त्या ढसाढसा रडल्या. यावेळी अधिकाऱ्यांनी त्यांना समजावलं, सगळं हवाई दल आणि देश तुमच्या सोबत आहे. पत्नी म्हणाल्या की सगळं आहे, पण सुरेंद्र माझ्याजवळ नाहीत. मला सांगा, सुरेंद्रना का सोडून आलात, असं त्यांच्या पत्नी म्हणत होत्या आणि त्या रडत होत्या.